बेवाडी तळमावले आहे, तिथेच जवळ आहे खळे गाव आहे आणि खळ्याची ती शुद्रुकवाडी आहे. तिकडे आम्ही आता चाललेलो आहोत. माझा मुलगा, माझे मिस्टर आणि अ, माझा मोठा मुलगा, आम्ही सगळे चाललेलो आहोत. आणि मस्त असं तिथलं वातावरण आहे आणि तो लाईव्ह व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. गपना रे.
डोंगर बघ. एवढं जवळ आहे.
तू बोलणार आहेस का? बोल की. छान. बोल. बोल तू. तिथेच राहू दे फोन, फोनला नको आता. हॅलो नकोस आविष्कार.
बोल.
हा, तू बोल ना मग, तू बोलू शकतोस ना.
काय म्हणू? मला नाही बोलायचं.
आणि इकडे वातावरण आहे ते थोडस ढगाळलेलं आहे आणि इकडे पाऊस सुद्धा पडलेला आहे. हे आहे कोळ्याचे गणपती मंदिर आहे.
नवसाला पावणारा देव.
नको बाळा, तू हात लावू नको, हात लावू राजा.
अहो,
थांब जरा.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
तू नको मोबाईल घेऊ नको, मोबाईल घेऊ नको राजा, बाहेर पाड.
इथे डोंगर आहे.
हा बोल, हा सांग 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 बोल.
इथे मोठा डोंगर आहे.
मोठा डोंगर आहे. ओ
आणि इथे एक हॉटेल एक आहे.
मस्त असा निसर्ग आहे गावाकडचा आणि आम्ही चाललेलो आहोत आमच्या गावी. अ, मगाशी थोडा इकडे पाऊस पडलेला दिसतोय, कारण की आम्ही जेव्हा फोन केलेला होता तेव्हा पाऊस पडत होता. हळूच. आम्ही आता कोळेवाडी अ, कराडवरून आम्ही निघालेलो आहोत आणि आम्ही आता सध्या अ, कोळेवाडीच्या पुढे आलेलो आहोत. कोळेवाडीच्या पुढे आम्ही आता सध्या चाललेलो आहोत अ, कुसूरला. मस्त असा अ, निसर्ग पाहायला मिळतो इकडे गावाकडे. आणि तिकडे बघू शकताय तुम्ही आता सध्या आपण कुसूर आहे ना हे? कोळेवाडी, कोळेवाडीत आहोत आपण आता. माझा वर्ल्ड ए हा कोणाचा आहे? आविष्कार. आविष्कार तुला कोण म्हंटल?
हा,
तुझ्या ओळखीचं कोण आहे आविष्कार बोललं?
काय माहित.
अं, माझा क्रिएटिव्ह वर्ल्ड यांनी पाठवलेला आहे, आविष्कार म्हणून टाकलेला आहे. अं,
कोण आहे? कोण आहे?
तू विचार ना कोण आहे म्हणून. माझं नाव कसं माहिती आहे विचार ना तू. आविष्कार,
कोण आहे?
माझं नाव कसं माहित विचार ना.
तुला माझं नाव कसं माहित?
तुम्हाला
तुम्हाला
तुला नाही बोलायचं बाळा.
आमच्या वर्गातला पोरगा असणार आहे.
आता आम्ही कुसूरमध्ये आलेलो आहेत. कुसूरमध्ये मधला लाईव्ह व्हिडिओ आता सध्या चालू आहे आपल्यासोबत. अं, माझा क्रिए अं, माझा क्रिएटिव्ह वर्ड ज्यांनी टाकलेला आहे आविष्कार, त्यांनी कमेंट्स केलेले आहे आविष्कार. मग आविष्कारनी प्रश्न विचारलेला आहे की तुम्हाला माझं नाव कसं माहीत आहे?
नाव काय?
नाही टाकलेलं तुला लाईव्ह आन्सर नाही दिलं.
ठीक आहे.
वाव, कसलं ब्रँड दिसतंय ना नेचर.
पण कोण आहे ते तुम्हाला मग?
अरे असेल आपल्याच असेल, ओळखीच असेल तुझ्या. आविष्कार. गपकी रे.
आता कलर गेला. मला वाटतं
असले नाही, मोबाईल खाली येतोय. शांत बेस तू. इकडून खाली जायचंय ना?
धरलेला आहे ना आपल्याला.
धामणीला नाही जायचं बाबा, खळ्याला जायचं.
भरणे झाला.
थांबा. आता आपण काट
डेंजर आहे.
काटणे गावात आलेलो आहोत.
बंद कर म्हणलं.
कुठं चालला आहे?
गावाला.
विचारलेलं, आविष्कार कुठे चाललाय आहे? सांग, आमच्या गावी चाललोय.
आमच्या गावाला निघालो आहे.
अरे बापरे, बोलतो आता. आमचं मस्त असं गाव आहे, डोंगर आहे तिकडे.
तुमचे नाव काय आहे?
तिकडे गावाकडे आलं की बरेच लोक रानामध्ये चाललेले आहेत आणि शेतात काम सुद्धा चालू आहे आता थोडस.
आयुष आपण बघतोय.
हा, आयुष दादा कुठे आहे?
आयुष दादा येस. हो काय येस.
कोण आयुष दादा का? आयुष दादाला विचार, कसा आहेस, कुठे आहेस? पुण्यात आहे आयुष दादा. मी
आयुष दादा काय करत आहेस?
गेम झोन आहे तो, मी तुझा फ्रेंड आहे म्हणून टाकलेला आहे. कोण आहे फ्रेंड तुझा? विचार नाव तुझा.
आयुष दादा आहे.
आयुष दादा आहे ना? बोल किती आहे आयुष दादा. कायच नाही.
आयुष दादा कुठं आहेस?
चाललंय आमच्या गावाला मस्त असं. इकडे नदी आहे.
वीर पण आहे.
मी तुझा फ्रेंड आहे म्हणून टाकलेला आहे. Game zone one two three.
Game zone म्हणजे?
पुण्यात आहे. अरे वा, आयुष्य आयुष पुण्यात आहे आमचा आयुष आणि लाईव्ह व्हिडिओला जॉईन झालेला आहे.
आयुष दादाच आहे.
आयुष, कसं वाटतंय तुला? आयुष आविष्कार कसा करतोय बघ. आविष्कार, आयुष दादाला दाखव तू काय करतोय. पुढे सरून असं दाखव ना नीट. आयुष दादाला दाखव, दाखव आयुष. तेच का विचार आयुष दादा. ते ते काढू नको, ते काढू नको.
येतेस काय इकडं?
आमच्या इकडे येते का गावी? आमच्या गावी येतेस का आविष? आयुष, खड्डा आलाय खड्डा.
इथे मच्छर भूमी आहे, मशानभूमी आहे ना?
हे कुत्रे बघ कसे बसले त्या. हो, स्मशानभूमी. पडला मोबाईल.
कार्तिक काय झोपलास? कार्तिकला बस वाटत आहे बाहेर.
ए त्यांना विचार, आयुषने विचारलंय कार्तिक नाही का? कार्तिक, कार्तिक, आयुष आहे बघ लाईव्ह ये. कार्तिक नाही का विचारतोय. कार्तिक पाठीमागे झोपलेला आहे. कार्तिक बघ इकडे, इकडे झोपलाय बघ कार्तिक. दिसतोय का कार्तिक? पाठीमागे झोपलाय कार्तिक. हे बघ कसं करतोय आयुष. पुण्यात मजा येते का आयुष? आयुषने पाठवलंय हो.
काय add the
Add question and answer, प्रश्न विचारू शकताय आपण.
add म्हणजे काय करत आहेस?
ऑनलाईन आहे. अरे कोंबडी गेली. ए कोंबडी बघ कोंबडी. आयुष आमचं गाव बघ कसं आहे. हे बघ आमचं गाव. आता थोड्याच वेळात आमचं गाव येईल. आम्ही गावाच्या जवळ आलेलो आता. गपणार आहे आविष्कार. अरे खड्डा खड्डा खड्डा. अरे इकडे बघा, इथे लहान मुलं खेळतात बघ. हे कशी पोर आहेत बघ, त्यांना दाखवा. बघ इथे पोर कशी खेळतात. हाय. बघ ते बघ कसे. असं द्यायला पाहिजे. चॉकलेट होते ना,
होती तर.
तेच की ह्याचे द्यायला पाहिजे होतं. आता झोप तू.
चिंगम म्हणते त्यांना माहित असेल की
Nice. Game zone one two three यांनी कमेंट्स केली नाईस म्हणून. रोहिणी क्षीरसागर, हॅपी बर्थडे भाऊजी. रोहिणी ताईंनी पाठवलेलं आहे भाऊजी हॅपी बर्थडे.
धन्यवाद.
ए पाणी बघ, पाणी बघ कसलं पाणी होतं. ई गंदा गंदा. बघ इकडे कसलं पाणी उडतंय.
दिल की कहाणी.
गावाकडे आलं की असं गपकिरी तू परस नको काढू आविष्कार, परस नको काढू तू.
कशाला काढतोय?
चिंगम देखी
नाही खायचं आता चिवगम. मस्त असं का शेंगा काढायचं चाललं, शेंगा शेंगा काढायचं चाललं रानात.
देखी देखी देखी.
आपण जायचं ना शेंगा काढायला. आणि ही तुपेवाडी आलेली आहे. आणि कोंबड्या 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 कोंबड्या. अगं येत आहे सका ग. ही आहे तुपेवाडी. ओके.
ती टाकी कुठं आहे ग?
कसले डाके. ओके, इथं माणसं रानात काय तर करतात बघ. तिकडे काय चाललंय हो? एवढी लोक ऊस तोडायला चाललेत ना?
ऊसतोड चालू आहे इकडे.
हम्म, ऊस तोड चाललंय. हा, ऊसाची तोड चाललंय इकडे. कोणाची आहे ती ऊसाची तोड? आपल्यातले.
इकडे पण चालू आहे, इकडे इकडे.
इकडे पण नाही चालू, नाही दिसत त्या बायका. हा, दिसलं दिसलं दिसलं.
हॅलो, आलंय भाऊ काढण्यात, काढण्याच्या पुढं आलं.
ऊस तोड चालू आहे आता सध्या इकडे.
पोरग दगडावर.
आणि इकडे बघू शकताय मस्त अशा बायका आहेत.
अरे हे कुठं घेऊ गाडी?
हाय
आता मावशी इथं घेऊ का?
काकी कशा बसल्यात बघ.
हा, हॅलो, कधी येणार आहे? हॅलो,
बकरी. हे तुपेवाडीतलं आहे का?
टाकी कुठं आहे ती टाकी?
काय काय डाकी?
आपल्या बिबट्या दिसलेला तो.
आपल्याला बिबट्या दिसलेला, तो मागे गेला असं. अरे पोरी बघ कशा चालल्यात काय घेऊन.
हा, अं, नाही बोला की. हॅलो,
ओ नो बाबो.
कोण बोलतोय? सागर. कोण हो? सागर ना काय? विघ्नेश
<laughs> म्हैस कशी बघते बघतोय आडा.
निंबाळकर ना दिला. तुमचं कुठं आहे दुकान?
अरे कुत्र कुत्र अरे.
वनवास माची. अं, आपल्याला इथं ह्याच्यात काम करायचं होतं. हॅलो, वाट्याचं मटण आहे माहित?
संध्याकाळी आम्हाला नवरात्रीला आम्ही निघालो होतो तेव्हा आम्हाला बिबट्या दिसला होता या रस्त्यावर.
मला हाय पाठवा व्हॉट्सअपला या नंबरला. हं. पाठवलंय काय? ओके, नाव पण टाका तुमचं. वर्कचं तुमचं नाव काय म्हणजे बघूया मग आल्यावर जरा आपण. हां, ते त्याच्याच ह्याच्या वडिलांना केलेलं, पण त्यांना काही वेळ नव्हता. आता मी आलोय जरा बाहेर गावी. हो, तिथे भाव आहे की, पण त्याला कसं करायचं काय जरा आल्यावर बघूया की आपण. हां, ओके.
कुठली आली? बागलवाडी. बागलवाडीत आता आपण आलेलो आहोत. ही आहे बागलवाडी.
चला दादा, चला.
बागलवाडीला इकडे आतमध्ये घर आहेत.
त्यांच्याकडे दुकान होतं बाबांचं.
कुणाचं? हा, ह्यांच्याकडे होतं. बंद केलं.
कुठलं
आपल्या मुंबईच्या बाबांचं.
कुठलं दुकान आहे मुंबईला बाबांचं? हा,
ओ नो.
कुठलं ग मुंबईला बाबाचं दुकान?
शिंगरू बा गोळा.